नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी मित्रांनो, ग्रामसेवक भरती प्रश्नपत्रिका आज आपण सोडवणार आहोत की ज्या आतापर्यंत परीक्षा झाल्या त्यामध्ये जे प्रश्न आलेले त्यातील निवडक प्रश्न आपण या प्रश्नपत्रिकेमध्ये पाहणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळं काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. खालीलपैकी बेरोजगारीचा प्रकार कोणता आहे? 5 पर्याय तुम्हाला दिलेले होते आणि विचारलं होतं की बेरोजगारीचा प्रकार कोणता आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? प्रच्छन्न बेरोजगारी, सूक्ष्म बेरोजगारी, गंभीर बेरोजगारी, प्रवासी बेरोजगारी आणि प्रादेशिक बेरोजगारी. तर याचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. 5 पर्याय तुम्हाला दिले जातील, प्रश्न विचारला जाईल आणि योग्य उत्तरची टिकमार तुम्हाला करायची. तर काय येईल याचं योग्य उत्तर? बघा, बेरोजगारीचा प्रकार कोणता आहे, तर कोणता प्रकार येतो? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 1, प्रच्छन्न बेरोजगारी. हा काय बेरोजगारीचा प्रकार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पर्याय दिलेले, म्हणजे थोडक्यात विश्लेषण करूया. प्रच्छन्न बेरोजगारी म्हणजे काय, तर काम न करता कामाच्या ठिकाणी उपस्थित राहणे, त्याला काय म्हटलं जातं? प्रच्छन्न बेरोजगारी. त्यानंतर सूक्ष्म बेरोजगारी, दुसरा जो पर्याय आहे तर तिला काय म्हटलं जाईल? आर्थिकदृष्ट्या महत्त्व नसणारे काम करणारे. त्यानंतर गंभीर बेरोजगारी, कामाच्या शोधात असणारे पण नोकरी न मिळणे, त्याला काय म्हटलं जातं? गंभीर बेरोजगारी. त्यानंतर प्रवासी बेरोजगारी, जे प्रवास दरम्यान बेरोजगार राहणे, प्रवासाच्या दरम्यान बेरोजगार राहणे, त्याला काय प्रवासी बेरोजगारी म्हटलं जातं. आणि त्यानंतर पाचवा पर्याय आहे प्रादेशिक बेरोजगारी, त्याला विशिष्ट प्रदेशात बेरोजगार असणे, असे पर्याय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. झाडाचे प्रुनिंग साधन कोणते? झाडाचे प्रुनिंग साधन कोणते? फावडे, कुदळ, पोकळ्या, कात्र्या, आरी. तर जे झाडाचं प्रुनिंग साधन आहे ते कोणतं आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे आणि त्याचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय असेल या 5 पर्यायापैकी? बघा, आपण बाकीच्या कन्सेप्ट पाहूया. जे फावडं आहे, हे फावडं काय करत आहे तर माती काढण्यासाठी वापरतात. फावडे कशासाठी वापरतात? माती काढण्यासाठी. त्यानंतर कुदळ जी आहे ती काय आहे? माती उकारण्यासाठी वापरली जाते. कुदळ माती उकारण्यासाठी वापरतात. त्यानंतर ज्या पोकळ्या आहे, या पोकळ्या कशासाठी वापरतात? तर पाणी देण्यासाठी वापरतात. आणि जी आरी म्हणतो आपण त्याला आरी, तर ही आरी काय करते तर लाकूड कापण्यासाठी वापरतात. म्हणजे कात्रे आहे, हे काय आहे या प्रश्नाचं उत्तर आहे. झाडाचे प्रुनिंग साधन कोणते आहे? तर त्या कात्र्या हे जे आहे हे काय झाडाचं प्रुनिंग साधन आहे. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. खोडवा पद्धती कोणत्या पिकात वापरतात?
खोडवा जी पद्धत आहे ही कोणत्या पिकात वापरतात? बहुतांश सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर आलं असेल. खोडवा पद्धत तुम्हाला माहिती आहे कोणत्या पिकामध्ये वापरली जाते. बघा पर्याय काय आहे? गहू आहे, तांदूळ आहे, ऊस आहे, सोयाबीन आहे, त्यानंतर मका आहे. तर खोडवा पद्धत गव्हामध्ये वापरल्या जाते का? तर गव्हात खोडवा पद्धत वापरल्या जात नाही. त्यानंतर तांदळात सुद्धा खोडवा पद्धत वापरली जात नाही. मग कोणत्या पिकामध्ये वापरली जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, ऊस. ह्या पिकामध्ये काय आहे, ही जी खोडवा पद्धत ही वापरली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामविकासाचे अग्रदूत मानले जाणारे महाराष्ट्रातील गाव कोणतं? IMP प्रश्न होता. ग्राम विकासाचे अग्रदूत मानले जाणारे महाराष्ट्रातील गाव कोणतं होतं असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि 5 पर्याय तुम्हाला दिलेले, त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला शोधायचं होतं. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचे, कारण उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटून जाईल. आणि त्यानंतर व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये काय करायचं, व्हिडिओ शेअर करून द्यायचा आहे. प्रश्न पहा काय आहे, ग्रामविकासाचे अग्रदूत मानले जाणारे महाराष्ट्रातील गाव कोणतं आहे? कोणतं गाव आहे? बघा पर्याय तुम्हाला दिलेले. आपण पहिले कन्सेप्ट पाहून घ्या. काय आहे? हिवरे बाजार. हिवरे बाजार काय आहे? हे ग्रामविकासाचं उदाहरण आहे. त्यानंतर पंढरपूर दिलेलं आहे. पंढरपूर काय आहे? तर धार्मिक स्थळ आहे. त्यानंतर जे शिरपूर आहे हे काय आहे? तालुक्याचं ठिकाण आहे. सासवडसुद्धा काय आहे? तालुक्याचं ठिकाण आहे. मग आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे? ग्रामविकासाचे अग्रदूत मानले जाणारं गाव कोणतं आहे? राळेगण सिद्धी. ग्रामविकासाचे अग्रदूत मानले जाणारं गाव कोणतं आहे महाराष्ट्रामधलं? तर राळेगण सिद्धी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. रोप वाढ करण्यासाठी काचेचे घर असते त्याला काय म्हणतात? ज्याला रोप वाढ करण्यासाठी काचेचं जे घर असतं त्याला काय म्हटलं जातं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. 5 पर्याय तुम्हाला दिले होते, त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला शोधायचं होतं. बघा पर्याय काय, हरितगृह आहे, पशुगृह आहे, पानघर आहे, फळघर आहे, बीजघर आहे. मग यापैकी रोप वाढ करण्यासाठी जे काचेचे घर असते त्याला काय म्हटलं जातं? बघा काय म्हटलं जाईल, योग्य उत्तर काय आहे? बाकीचे कन्सेप्ट आपण पाहून घेऊया. याचं योग्य उत्तर येईल बघा हरितगृह, पर्याय नंबर 1 हे त्याचं योग्य उत्तर. काय, रोप वाढ करण्यासाठी काचेचं घर असते त्याला काय म्हटलं जातं? त्याला हरितगृह असं म्हटलं जातं. बघा जे पशुगृह आहे, हे पशुगृह काय आहे? तर हे प्राण्यांचं घर, ज्याला आपण गोठा म्हणतो, ते पशुघर प्राण्यांचं. त्यानंतर पानघर म्हणजे पाण्याची साठवण ठेवणारं जे आहे त्याला पानघर म्हटलं जातं. फळघर काय आहे? तर फळे ठेवण्यासाठी जे ठिकाण आपण वापरतो त्याला फळघर असे म्हणतो. आणि बीजघर म्हणजे बियाणे ठेवण्यासाठी ज्या वास्तूची आपण उपयोगात आणतो त्याला आपण बीजघर असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी संगणकाचे गुणवैशिष्ट्य कोणते? खालीलपैकी काय संगणकाचे गुणवैशिष्ट्य तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला या पर्यायामधून द्यायचे. संगणकाचे गुणवैशिष्ट्य कोणते आहेत? बघा रॅम आहे, HDD आहे, SSD आहे, CPU आहे का GPU आहे? ह्या पाच पर्यायापैकी योग्य उत्तर काय आहे? बघा आता ज्याला आपण RAM म्हणतो तर ते काय काय असतं? ते असतं संगणकाच्या मेमरीसाठी वापरलं जातं. त्याच्यानंतर HDD हे काय आहे? संगणकाच्या साठवणुकीसाठी, त्याला HDD म्हटलं जातं. त्यानंतर SSD जे आहे तर हे काय आहे? जलद साठवणुकीसाठी. आणि ते GPU जे आहे त्याला काय आपण ग्राफिक्स प्रोसेसर म्हणतो आपण. GPU जे आहे त्याला काय म्हणतो आपण? Graphics processor. मग काय म्हणतो प्रश्न, काय म्हणतो आपल्याला? खालीलपैकी संगणकाचे गुणवैशिष्ट्य कोणते आहे? मग त्याचं योग्य उदाहरण काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4, CPU. CPU जे आहे हे काय आहे? संगणकाचे गुणवैशिष्ट्य आहे. म्हणजे CPU म्हणजे काय? संगणकाचा मुख्य प्रोसेसर असतो तो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कापूस पिकातील जी लाल कीड आहे तिचं व्यवस्थापन करण्यासाठी कोणतं आंतरपीक घेतलं जाईल असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. पाच पर्याय त्यापैकी तुम्हाला दिले होते बघा, ज्वारी, मकाई, हरभरा, मूग, सोयाबीन. तर मग कोणतं पीक घेतलं जाईल की कापूस पिकातील लाल किडीचं व्यवस्थापन करण्यासाठी? योग्य उत्तर काय असेल त्याचं? त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 5, सोयाबीन. आता हे ज्वारी जे आहे पहिला कन्सेप्ट, याला आंतरपीक म्हणून घेता येईल का किंवा त्या लाल किडीचं व्यवस्थापन करण्यासाठी घेता येईल का त्याला? तर नाही. का? तर आंतरपीक म्हणून याचं हे कमी प्रभावी असतं. मकाई त्याच प्रमाणात असते. त्यानंतर हरभरासुद्धा कमी प्रभावी असतो. तर याचं योग्य उत्तर काय आहे मग? याचं योग्य उत्तर आहे सोयाबीन. कापूस पिकातील लाल कीड व्यवस्थापन करण्यासाठी कोणतं पीक आंतरपीक म्हणून घेतलं जाईल? तर ते सोयाबीन हे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कळीच्या खाली वाढ खुंटण्यासाठी कोणती प्रक्रिया करतात? कळीच्या खाली वाढ खुंटण्यासाठी कोणती प्रक्रिया करतात? बघा छाटणी, खोडणी, पिकणी, पाणी देणे, खत देणे, कोणती प्रक्रिया केली जाईल कळीच्या खाली वाढ खुंटण्यासाठी?
पाच पर्याय, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. योग्य उत्तर काय होतं त्याचं? पर्याय नंबर 1, छाटणी. छाटणी होतं काय? कळीच्या वाढ खुंटण्यासाठी काय केलं जातं? छाटणी केली जाते. हा तर ही जी खोडणी आहे तर ही कशासाठी केली जाते? तर खोड कमी करण्यासाठी खोडणी केली जाते. त्यानंतर पिकणी जी आहे ही कशासाठी वापरतात? ही जी पिकणी ही प्रक्रिया ही फळ पिकवण्यासाठी असते. त्यानंतर पाणी देणे, सर्वांना माहिती आहे पाणी आपण वनस्पतीला कशासाठी देतो? ही रोपाची वाढ करण्यासाठी ही पाणी देणे ही पद्धत आहे. आणि खत हे रोपाला पोषण देण्यासाठी खत वापरतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जलसंधारणासाठी महाराष्ट्रात कोणती योजना मोहीम राबवली? जलसंधारणासाठी महाराष्ट्रामध्ये कोणती योजना मोहीम राबवली? बघा पर्याय काय आहे? जलयुक्त शिवार, पाणी फाउंडेशन, हरित महाराष्ट्र, त्यानंतर जलसमृद्धी, जलधारा. कोणती मोहीम राबवली होती जलसंधारणासाठी? योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आणि काय याचं योग्य उत्तर? तर याचं योग्य उत्तर आहे बघा जलयुक्त शिवार, हे त्याचं योग्य उत्तर आहे. जलसंधारण मोहीम ही काय आहे? जलयुक्त शिवार आहे. मग आता पाणी फाउंडेशन जे आहे कन्सेप्ट तुम्हाला दिलेला आहे, तर हे काय आहे? तर पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी पाणी फाउंडेशन चालतंय महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर हरित महाराष्ट्र म्हणजे वनरोपण मोहीम, ज्याला आपण वृक्षारोपण म्हणतो, ती वनरोपण मोहीम जी आहे ती कशासाठी आहे? हरित महाराष्ट्र. त्यानंतर जलसमृद्धी ते बी पाणी व्यवस्थापनासाठी आहे. आणि जलधारा हे सुद्धा काय आहे? पाणी व्यवस्थापनासाठी. मग जलसंधारणासाठी महाराष्ट्रात कोणती योजना मोहीम राबवली? तर जलयुक्त शिवार, पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर होतं. पुढचा प्रश्न बघा, वनस्पती नायट्रोजन कोणत्या रूपात घेतात? असा प्रश्न तुम्हाला आला होता. काय? वनस्पती नायट्रोजन कोणत्या रूपात घेतात? पर्याय होते बघा अमोनिया, नायट्रेट, नायट्राईट, नायट्रोजन वायू, प्रोटीन. योग्य उत्तर काय असेल याचं? वनस्पती नायट्रोजन कोणत्या रूपात घेतात? तर योग्य उत्तर त्याचं आहे पर्याय नंबर 2, काय? नायट्रेट रूपात घेतात. वनस्पती नायट्रोजन नायट्रेट या रूपामध्ये घेतात. मग आता अमोनिया आहे, हे जे आपल्याला कन्सेप्ट दिलेलं आहे, तर हे अमोनिया जे आहे वायू आहे याला वनस्पती घेत नाही. त्यानंतर नायट्रेट आहे तर वनस्पती नायट्रोजन घेतात, आणि नायट्राईट याला सुद्धा वनस्पती घेत नाही. तर योग्य उत्तर काय आहे त्याचं मग? पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आपण बघूया. माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2008ची अंमलबजावणी कधी करण्यात आली असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. काय? माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2008ची अंमलबजावणी कधी करण्यात आली? बघा पर्याय काय दिले होते तुम्हाला?
पाच पर्याय तुम्हाला दिले होते. काय आहे? 2009, 2010, 2011, 12, 13 असे पर्याय तुम्हाला दिले होते. मग याचं योग्य उत्तर काय आहे? माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2008 याची अंमलबजावणी कधी करण्यात आली होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, 2009मध्ये करण्यात आली होती. म्हणजे माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2008ची अंमलबजावणी 2009मध्ये करण्यात आली होती. आणि बाकी जे तुम्हाला 10, 11, 12, 13 दिलं होतं हे काय होतं? चुकीचे उत्तर होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. माहिती तंत्रज्ञान डेटा साठवणुकीसाठी चुंबकीय संचयाचे साधन कोणते? माहिती तंत्रज्ञान डेटा साठवणुकीसाठी चुंबकीय संचयाचे साधन कोणते होते? बघा पर्याय काय दिले होते तुम्हाला? Hard disk, SSD, USB, CD, DVD. योग्य उत्तर काय असेल याचं? डेटा साठवणुकीसाठी चुंबकीय संचयाचे साधन काय आहे? पर्याय नंबर 1 हार्ड डिस्क हे त्याचं उत्तर होतं. हार्ड डिस्क हे काय आहे? चुंबकीय संचयन करण्यासाठी. म्हणजे SSD काय आहे? इलेक्ट्रॉनिक संचयन करण्यासाठी असतं. SSD कशासाठी असतं? इलेक्ट्रॉनिक संचयन करण्यासाठी. त्यानंतर USB जे आहे ते काय आहे? पोर्टेबल संचयन करण्यासाठी असतं. USB कशासाठी? पोर्टेबल संचयनासाठी. त्यानंतर CD optical संचयनासाठी आणि DVD optical संचयनासाठी. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी वगळलेले प्राप्तिकर कलम कोणते? खालीलपैकी वगळलेले प्राप्तिकर कलम कोणते? कलम दिलेले तुम्हाला 5 आणि वगळलेलं प्राप्तिकर कलम कोणतं आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचे, व्हिडिओला लाईक नक्की करायचे आणि आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचं आणि काही प्रश्न जर असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे, कारण महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलवरून तुम्हाला भेटत जातील. खालीलपैकी वगळलेले प्राप्तिकर कलम कोणतं आहे मग? 61 अ, 62 अ, 63 अ, 65 अ, 66 अ यापैकी आपल्याला काय करायचं आहे? योग्य उत्तर द्यायचे. आणि त्याचं योग्य उत्तर काय असेल मित्रांनो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4, 65 अ. काय वगळलेलं प्राप्तिकर कलम कोणतं आहे? 65 अ. आणि हे जे बाकीचे कलम दाखवलेले मग कोणते? 61, 62, 63, 66 हे काय आहे? हे वगळलेले प्राप्तिकर कलम नाही ते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. धवल क्रांतीचे जनक कोण आहेत?
सोपा प्रश्न आहे आणि IMP प्रश्न आहे. धवल क्रांतीचे जनक कोण आहेत असा प्रश्न तुम्हाला आला होता. पर्याय तुमच्या पुढे दिलेले होते doctor Verghese Kurien, MS Swaminathan, doctor APJ Abdul Kalam, Lala Lajpat Rai आणि मोहनदास गांधी. यापैकी योग्य उत्तर तुम्हाला काय द्यायचं होतं की धवल क्रांतीचे जनक कोण आहेत. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर देता आलं असेल. कोण असेल धवल क्रांतीचे जनक? योग्य उत्तर काय? डॉक्टर वर्गीस कुरियन. पर्याय नंबर 1 हे त्याचं योग्य उत्तर होतं. बाकीचे कन्सेप्ट आपण पाहून घ्या. आता MS Swaminathan आहे, म्हणजे MS Swaminathan हे कशाचे जनक आहे? तर हे आहे हरित क्रांतीचे जनक आहेत. MS Swaminathan हरित क्रांतीचे जनक आहे. आता डॉक्टर APJ Abdul Kalam हे सगळ्याला माहीत असेल. कोण आहेत ते? ते आहेत मिसाईल मॅन आहेत. डॉक्टर अब्दुल कलाम कोण आहे? मिसाईल मॅन आहेत. त्यानंतर लाला लजपत राय हेही माहीत असेल तुम्हाला, स्वातंत्र्य सेनानी होते. आणि त्यानंतर मोहनदास गांधी, त्यांना आपण काय म्हणतो? महात्मा गांधी असं म्हणतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे बघा, आले हळद कोथिंबीरीचे कुळ फॅमिली कोणती? आले हळद आणि कोथिंबीर ह्याचं कुळ फॅमिली कोणती आहे असं त्याने विचारलेला आहे प्रश्न. पर्याय तुम्हाला दिलेले आहे. कोणती आहे? जिंजीबेरेशी, पेडालियसी, सोलानेसी, त्यानंतर कुरकुबिटेसी आणि फॅसेस. नेमकं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आले हळद कोथिंबीर याची कुळ फॅमिली कोणती आहे? कोणती आहे? पर्याय नंबर 1 झिंजीबेरेशी ही त्याची काय आहे? आले हळद आणि कोथिंबीरची कुळ फॅमिली. त्यानंतर हे पेडालिशी आहे, हे काय आहे? हे कोणत्या पिकाचं कुळ आहे? हे कमी पिकांचे कुळ आहे. त्यानंतर सोलानेसी हे आहे बघा बटाटा टोमॅटो याचं कुळ आहे. सोलानेसी का कोणत्या कुळ आहे? तर बटाटा टोमॅटो याचं हे कुळ आहे. त्यानंतर चौथा पर्याय आहे कुरकुबिटेसी, हे कोणत्या फळांचं कुळ आहे? तर काकडी भोपळा याचं हे कुळ आहे. त्यानंतर पाचवा पर्याय होता बघा काय? फॅबेसी. फॅबेसी जे आहे इथं फॅसेस झालेलं आहे, ते फॅबेसी आहे. तर हे फॅबेसी कशाचं कुळ आहे? तर हे शेंगा जे पीक असतं, शेंगा पिकाचे कुळ आहे ते फॅबेसी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोंबडीमधील क्रेजी चिक आजार कशामुळे होतो? कोंबडीमधील क्रेजी चिक हा जो आजार आहे हा कशामुळे होतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि पर्याय तुम्हाला दिलेले आहे. काय दिलेलं बघा, व्हायरस आहे, बॅक्टेरिया आहे, फंगस आहे, त्यानंतर चौथा पर्याय बघा प्रोटोझोआ आहे आणि पोषणाची कमतरता. तर यापैकी काय विचारलं, कोंबडीमधील क्रेझीची आजार कशामुळे होतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 5, काय पोषणाची कमतरता. पोषणाच्या कमतरतेमुळे कोंबडीमध्ये कोणता आजार होतो? तर क्रेझीची हा आजार होतो बघा. त्यानंतर व्हायरस हे चुकीचं उत्तर आहे, बॅक्टेरिया चुकीचं आहे, म्हणजे हे जे बाकीचे पर्याय दिलेले हे काय आहे, चुकीचे उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ काय करायचं, शेअर करून द्यायचं आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन आलेला असाल, पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचे पॉईंट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.